S M star Marathi.
कार्यालयीन सुधारणा मोहिमेत उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळचे यश. शासनाच्या शंभर दिवसाच्या कार्यालयीन सुधारणांच्या विशेष मोहिमेत पुणे महसूल विभागातील सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ या कार्यालयाने प्रथम क्रमांक पटकावला, तर आपल्या जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालय भिवघाटने दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. त्यामुळे परिसरातून व स्टाफतर्फे डॉक्टर अजय भोसेकर व डॉक्टर डी आर पाटील यांच्यावर याचे औचित्य साधून माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांनी कार्यालयामध्ये डॉक्टर अजय भोसेकर यांचा शाल, गुच्छ व छोटीशी भेट देऊन सन्मान केला व रुग्णालयाच्या कामाचे कौतुक केले. या प्रसंगी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, ग्रामीण रुग्णालय भिवघाटचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर डी आर पाटील व इतर वैद्यकीय अधीक्षक उपस्थित होते. शासनाच्या वतीने शंभर दिवसाची कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहीम राबवली होती. राज्यातील तीनशे अठ्ठावन्न तालुक्यातील दहा हजार शासकीय कार्यालयांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. यात पुणे विभागात उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या तालुकास्तरीय कार्यालयाचीही नावे काल दिनांक सतरा मे रोजी जाहीर झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून ही नावे जाहीर केली आहेत. वेबसाईट सुधारणा, कार्यालयीन सोयीसुविधा, स्वच्छता, तक्रार निवारण, सुलभ जीवनमान, गुंतवणुकीस चालना, तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी दहा मुद्द्यावर ही स्पर्धा शासनाने आयोजित केली होती. शंभर दिवसाच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाचे भारतीय गुणवत्ता परिषद, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया तर्फे अंतिम मूल्यमापन करण्यात आले. या निकालानुसार सार्वजनिक आरोग्य विभागाचे उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ पुणे महसूल विभागामध्ये प्रथम क्रमांकावर आले आहे. या कामगिरीमध्ये डॉक्टर अजय भोसेकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ, प्रयोगशाळा टेक्निशियन, एक्सरे टेक्निशियन, औषध भांडार विभाग, डायलिसिस टेक्निशियन, स्वच्छता कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी, सर्व कार्यालयीन अधिकारी कर्मचारी, A R T centre, I C T C staff, dental विभागातील डॉक्टर व स्टाफ, कार्यालयातील डाटा एंट्री ऑपरेटर, क्लार्क, हे शासनास सादर करणारे, प्रेझेंटेशन करणारे टेक्निशियन टीम या सर्वांनी टीमवर्क केल्यामुळेच व चांगल्या कामाचे व्यवस्थित सादरीकरण केल्यामुळेच हे सर्व शक्य झाल्याची प्रतिक्रिया डॉक्टर अजय भोसेकर यांनी दिली. तसेच या कामी जिल्हा स्तरावरील जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम सर, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर बिभीषण सारंगकर सर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर छाया पाटील, व ज्येष्ठ वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर डी आर पाटील यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून सहकार्य केल्याचे सांगितले.
ते मी डॉक्टर भोसेकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ. आजपर्यंत मी आता अडीच वर्ष इथं काम करतोय आणि या अडीच वर्षामध्ये डॉक्टर विक्रमसिंह कदम, आपले आदरणीय सिव्हिल सर्जन, यांचं ह्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्या सुधारणा असतील, कामाची गुणवत्ता असेल, स्वच्छता असेल, या सर्व कामी आम्हाला खूप मदत होते, मार्गदर्शन लाभतं, सहकार्य मिळते, साथ मिळते आणि त्यांची पाठीशी नेहमी आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी की मोटिवेशन मिळण्यासाठी कर्मचाऱ्यांना नंबर काढणे किंवा कामामध्ये चांगला नंबर आला म्हणून प्रशस्तीपत्र, मेडल देणे, ह्या गोष्टीमध्ये नेहमी सहकार्य लाभल्यामुळंच हे जे ट्रान्सफॉर्मेशन किंवा बदल, चांगला बदल, सकारात्मक बदल झालेला आहे. तर ते त्यांचं बरंचसं मोलाचा वाटा doctor Vikramsingh Kadam civil surgeon sir यांचा आहे. एवढं.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.